श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
ज्ञानदेव तुकाराम.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, तयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार माझा त्या श्री ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्रीराम जय राम जय जय राम. आज आपल्या मंदिराचा सातवा वर्धापन दिन, त्यानिमित्ताने करू आपण सद्गुरूच्या कृपेने थोडा वेळ सेवा करायचा प्रयत्न करू. तसं खाली बसून ऐकायलाच मजा येते. <laughs> मंदिराचं काम चालू झालं होतं तेव्हा मी कॉलेजला होतो. तर मग मम्मीचा फोन आला, शीतलच्या घरी मंदिराचं काम चालू झालं म्हणे. मग थोडा आश्चर्याचा धक्का बसला तेव्हा नाही का, कारण की त्या पांडुरंगाचा आणि ह्या पांडुरंगाचा लांब लांब लांबपर्यंत काही संबंधच नव्हता. <laughs> बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. मग काय, कारण की आपल्याला सुख म्हणजे मला विचार आला की नाही का रिटायर झाले बा नाही का, आता बंगला बिंगला बांधायचा, गाडी बिडी घ्यायची नाही का, तर हे काय मंदिराचं काम सुचलं बा यांना नाही का. म्हणजे आता सा कोणते सामान्य माणसाला देवाचं कल्याण कशात वाटतं नाही का बा, एखाद्या बंगला बांधला त्याचं कल्याण झालं, गाडी घेतली त्याचं कल्याण झालं, नोकरी लागली, एखाद्याचं लग्न झालं बा नाही का, म्हणजे याच्यातमध्ये कल्याण वाटतं ना माणसाला. असं माऊली म्हटले ना, इहलोकीचे सुख परलोकीच्या दुःखाचे भारी अभंग आहे. आगी लागो तया सुखा जेणे हरिणे मुखा, मज होत का विपत्ती पांडुरंग राहो चित्ती, जळवते समूळ धन संपत्ती उत्तम कुळ, तुका म्हणे देवा जेणे घडव तुझी सेवा नाही का. त्या सुखाला बी काडी लागो म्हणे, त्या संपत्तीला काडी लागो आणि त्या कुळाचा बी जाळ हो म्हणे तिकडे नाही का. ज्याच्या मुखात हरिनाम नाही म्हणे नाही का, पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घे, ते कुळ पवित्र आहे म्हणले नाही का. असं मला एक नेहमी प्रश्न पडायचा नाही का, आपला जन्म कशाला झाला पण नाही का, पण कारण काय वा म्हणजे, कारण की बायका पोरं नवरा बायको नाही का सगळे आई वडील सासू सासरे सगळे सांभाळत्या, पण आपला जन्म कशाला झाला नाही का. तसं त्याचे दुसरा दोन अर्थ होते नाही का. दुसरा मी जन्मालाच कशाला आलो नाही का, नसतो आलो तर बरं झालं असतं. मला हा प्रश्न मी पडला, पण मला हा लग्न झाल्यावर पडला तो. मग काय सद्गुरू जीवनामध्ये आले एकदा, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, मग राम नाम आव आवडे उपजी सुख घडोघडी वाढू लागे. मला खरंच आहे सुख घडोघडी वाढतंय नाही काय. दोनच वर्ष झाले मला इकडे येऊन, पण एक थोडं वाईट वाटतं या गोष्टीचं, आयुष्यातले तीस वर्ष नाही का बिना रामकृष्ण हरी करता गेले, थोडंसं वाईट वाटतं ते.
बरं आता ते म्हणायला जरी असलं ना ते असं संत चरण रज लागता सहज, ते सहज असं जीवन लागलं. आमच्या दाजींनी बरेच कष्ट गेले त्यासाठी. बुडते हे जन न देखवे डोळा, तसं काही नाही, आम्ही पाहुणे म्हणून आमच्यासाठीच घेतात ते, तर सगळ्यांसाठीच घेतात, जे पाहुणे नाही त्यांच्यासाठीच घे, पण तेवढा तळमळ असते त्यांची नाही का. करतात ते सद्गुरूंच्या कृपेने प्रयत्न चालू असतात त्यांचे आणि त्यांच्याच कृपेने त्यांना त्याच्यामध्ये यश पण प्राप्त भेटतं. तर माऊली म्हटले ना, भरला घन दाट हरी दिसे, तर मग आपल्याला काहून दिसेना नाही का. मग त्याच्यामध्ये दोन फॉल्ट आहे, फॉल्ट म्हणजे का कारण आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये दोन, मी रिपेरिंगचं काम करतो त्यामुळे फॉल्ट म्हटलं मी त्याच्या दोन फॉल्ट आहे त्याच्यामध्ये. पहिले असं आहे की विश्वास, विश्वास नाही आपल्याला. आणि दृष्टी दुसरी गोष्ट अशी म्हणजे आपण विषयाकरता नामस्मरण करतो, आपण नामाकरता नामस्मरण नाही करत नाही का. तर भाऊंनी मला बिडकर महाराजांचं चरित्र वाचायला सांगितलं होतं. बिडकर महाराज म्हणजे स्वामी समर्थांचा प्रसाद लाभला होता त्यांना, त्या काळाचे होते ते. एकदा त्यांचाच शिष्य परिवार होता, पुण्याचे होते ते. तर एकदा शिष्य परिवार आले, त्यांना नाशिकहून आले दोघं तिघं. मग ते म्हणे आमच्या वाटेल काही सेवा द्या ना म्हणे नाही का. मग ते म्हणे सेवा करायची तुम्हाला, जा मग नाशिकला दत्त मंदिर बांधा म्हणे. मग ते मग ठीक आहे, आता गुरु आज्ञा म्हटल्यावर गेले दत्त मंदिर वगैरे, त्यांच्याकडे जेवढे पैसे होते तेवढे त्यांनी मारलं, निम्म अर्धं काम झालं त्याचं. काम झाल्यानंतर मग थोडे पैशाची कमी पडली नाही का. मग त्यांनी आता बरेच वर्गणी वगैरे गोळा करून कसं कसं थोडंफार अजून वरती काम नेलं. पण आता ज्यांना काही काही असतात दान धर्म करणारे, काही आमच्या वाणी बी चिंगूस असतात नाही का. म्हणजे दान तर द्यायचं नाहीच, पण मंदिर बांधायची काय गरज आहे बुवा नाही का. गावात एवढे मंदिर आहे, अजून मंदिर कशाला बांधायचे. मग ते आले वापस महाराजांकडे वापस आले. मग महाराजांना सांगितलं त्यांनी नाही का, पैशाची अडचण अशी तशी. मग महाराज तापले, थोडे लहरी महात्मा होते ते. मग तुम्हाला काय अक्कल नाही काही नाही म्हणे, लोक गुरु आज्ञेसाठी काय काय करतात, तुम्हाला साधं एक मंदिर बांधणं व्हाय ना म्हणे, वा म्हणे इथून हुसकून दिलं त्यांना नाही का. मग वापस संध्याकाळी ते साधं परिवार बसला महाराजांसोबत, का म्हणे तुम्ही त्यांना हुसकून लावलं म्हणे नाही का. मग महाराज म्हणे आता तेव्हा दुष्काळ पडला होता, अन्न पाणी वाचून लोक समजा मरण पावत होते. मग महाराज म्हणे आता दुष्काळ पडला, लोक अन्न पाणी वाचून मरण पाहू राहिले नाही का, पण प्रजा उत्पत्तीचं काम थांबलं म्हणे नाही का. तर आता गावात असं वाटत नाही ना, हे लय बोलबोल झाली, आपल्या घरात कशाला पोरं पाहिजे नाही का. तर सगळ्याला वाटतं ना माझ्या घरात पोरं पाहिजे नाही का. मग एखादं मंदिर वाढलं तर काय फरक पडतं म्हणे नाही का, आहे का. मग वापस ते गेले, वापस ते थोड्या दिवसांनी आले वापस महाराजांकडे नाही का. महाराज काही व्हायना म्हणे नाही का, आता पूर्ण काम काय व्हायना ते. मग महाराज काय म्हणे कर्ज काढा म्हणे नाही का. आता कर्ज तर त्यांना काढता येत होतं, पण फेडीन कोण नाही का. ते महाराज म्हणे कर्ज काढा. मग गेले ते तवाचे चार पाच हजार रुपयाचं कर्ज काढलं. त्या काळातले चार पाच हजार म्हणजे खूप मोठी रक्कम झाली ती. मग चार पाच हजारचं कर्ज काढलं, मंदिराचं काम पूर्ण झालं, प्राणप्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठेला आले महाराज. आता त्यांना वाटलं का आता का दहा पंधरा वर्ष काही कर्ज फिटत नसतं नाही का, आता एवढी मोठी रक्कम म्हटल्यावर. मग ते काय स तिथं महाराज दोन महिने थांबले मोजून दोन अडीच महिने, आणि दोन अडीच महिन्यात महाराजांनी कोणाला एक रुपये न मागता ते कर्ज पूर्ण पूर्ण फेटून दिलं नाही का. सांगायचा उद्देश हा होता की सद्गुरू आपल्याकडून सगळं करून घेतात, आपल्याला फक्त त्यांच्यावर विश्वास पाहिजे नाही का. संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करीती सकल, तेची म्हणजे फक्त तेच, ते सोडून अजून दुसरे कोणी नाही नाही का. पण आपलं कसं होतं विश्वास, परिस्थिती आली का असे थोडंफार आपण लगेच रामकृष्ण हरी नाही का, आपलं येऊ द्या मन हालत आपली परिस्थिती आलो नाही का. समजा करोनाच्या काळामध्ये नाही का, आता आपली एवढी धडपड चालली कशासाठी झाली, आपला शेवटचा दिवस तो बहु गोड व्हावा नाही, आपला शेवटचा दिवस गोड करायचा म्हणजे काय बुंदी खाता खाता नाही जायचं नाही का, आपलं आपल्याला शेवटचा श्वास आपल्या नामामध्ये गेला पाहिजे नाही का. तर मग आता आपलं करोनाच्या काळामध्ये तर बऱ्याच लोकांना आता समजा शेवटचा म्हणजे झालाच होता नाही का, जाणारच होते. तर रामकृष्ण मग शेवटचा दिवस गोड करायचं ना, आपल्याला जायचं तर असं जायचं ना. मग बऱ्याच जणांनी काय केलं, माळ काढली तोंड कडू करून घेतलं नाही का. आता गोड करायचं तोंड कडू करून, आता उरलेलं आयुष्य त्यांना का भगवान श्रीकृष्ण विश्वरूप थोडी दाखवणार आहे आता नाही का. आता म्हणजे काय ते इष्ट मित्र स्वजन सखे हे तर सुखाची मांडणी, पुत्र बंधू कांता हे तर संपत्तीचे नाही का. आता सगळे आता हे कधी कळत आपल्याला, जेव्हा आपण गेलो का तेव्हा कळत नाही का. तुम्ही आता गेल्यावर कसं काय कळण, पण आता जरी सूक्ष्म रूपाने देह राहतो राहतोच ना, आपण ज्याला जास्त जीव लावला तोच म्हणतो लवकर आवरा घाई राहिली नाही का, उशीर राहिला बा नाही का. जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत नाही का. नरदेह दुर्लभ जाणार तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, शतवर्षाची गणना त्यामध्ये दुःख यातना तुम्ही आठवा मधुसूदनार तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण विषय करताना नामस्मरण करतो नाही का. आपली स्थिती कशी झाली माहिती आहे का, ते लहान पोरं असतं का तान बाळ पाच सहा महिन्याच्या, त्याला कसं समजा त्यांनी शी केली ना, त्याचे हातपाय भरले ना, त्यांनी खेळत असेल तरी त्याच्या चेहऱ्यावर तेवढाच आनंद राहतो नाही का. तर आपलं वेळ तर सेम तसंच झालं नाही का, आपण विषयात बुडालेलो आहे, विषय विष्ठेप्रमाणे आहे आणि आपल्याला त्याच्यातच आनंद वाटू वाटू राहिला नाही का. पण त्याच्यात आणि आपल्यात एक फरक आहे काय की त्याचं चित्त निर्मळ आहे आणि आपलं कसं मळालेलं चित्त आहे नाही का. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ येऊन गोपाळ राहे त्याच्या. ते कबीर महाराजांचं पण एक लय भारी आहे, मलमल धोये शरीर को धोये ना मन का मैल, नहाय गंगा गोमती रहे बैल के बैल. म्हणजे नाही का, म्हणजे ते आमच्यासाठी सांगितलं प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती नाही का, म्हणजे मला आंघोळीला अर्धा तास लागतो नाही का. मग ते मलमल धोये शरीर को धोये ना मन का मैल नहाय गंगा गोमती, तर आपल्याला जायची कुठं गरजच नाही नाही का. गंगा गोमती कुठं आपल्याला जायची गरजच नाही, कारण की आम्ही या तीर्थाने शुद्ध झालो, आपण इकडे शुद्ध व्हायले नाही का, पण आपलं बुद्धीचा निश्चय व्हायला. मग तुम्ही म्हणता ना आता संतांनी तीर्थ नाही केले का, केले. आता भागवत चालू आहे त्याच्यात वाचलो मी, गंगा माता आहे का, गंगा मातेला खाली यायचं होतं बा. गंगा मग गंगा माता म्हणे देवाला मी तर चालले खाली नाही का, सगळे आता आंघोळ करून सगळे हे होते काय शुद्ध होते आणि मी तर अपवित्र आहे, माझं काय म्हणे. मग तेव्हा भगवंत म्हणे जेव्हा साधू संतांचे चरण तुला लागल नाही का, तेव्हा तू वापस पवित्र होशील म्हणे नाही का. मग संतांनी वारा केला ते कशासाठी केला, ते तीर्थांना पवित्र करायला नाही का, नाही का. यमो म्हणे काय यमावे, दमो म्हणे काय दमावे नाही का. ते तीर्थ म्हणे आम्ही कोणाच पाप खाऊ, कारण की यांनी सर्वत्र वैकुंठ केले असं नाही, यांनी यांना काही कामच नाही राहिलं गेला नाही.
माझा विषय काय चालला होता आपला, आपण विषय करता रामस्मरण करतो नाही का. आता म्हणजे आता काय राग नका येऊ जास्त, बऱ्याच जणांचं पाहिलं बरं का मी, कोणाही जीवाचा न घडो मत्सर. आता बरेच जण आपण कसं आता ते सोळा सोमवार करता, एकवीस सोमवार करता, मग त्याचे आपण एवढं उपास तापास करून काय मागतो भगवंताला? आपण महादेव प्रसन्न व्हावं थोडी मागतो आपण नाही का. आपण आपलं काहीतरी विषयच मागतो ना. मग एक स्वार्थासाठी झालं नाही सगळं. आता तुम्ही म्हणता तुम्ही आम्हाला विषयसाठी म्हणून राहिले, पण तुम्ही आता विठ्ठल विठ्ठल करता म्हणलं तुम्हाला नाही का मोक्ष पाहिजे नाही का, तुम्हाला नाही का हे करायचं चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवायचा नाही का. मग आता हे बी एक स्वार्थ तुमचा नाही का स्वार्थ झाला. आता हा बी एक प्रकारचा स्वार्थ आहे बरं का. आपल्याला चौऱ्याऐंशीचा फेरा चुकवायचा आहे, काय आपलं लय भगवंतावर प्रेम होतं नाही चाललं आपलं नाही का. इकडे चटके वासायला लागले आपलं संसाराच्या तापे तापळून मी द्यावा नाही का. मग खरी निरपेक्ष भक्ती भक्ती कोणती वा, मग ती तुकाराम महाराजांची नाही का. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई साधा नाही का. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. मग कशासाठी मग महाराजांना काय म्हणतात आपल्याला गर्भवास चुकवायचा, पण महाराज काय म्हणतात गर्भवास देवाला सुखाने घाल आम्हाला नाही का. गर्भवास आम्ही ते दुःख पण आनंदाने सहन करू. कशासाठी? फक्त संतांच्या संगतीसाठी. संतांची संगत कशासाठी पाहिजे? तेथे रामनाम होईल श्रमण. फक्त रामनामासाठी नाही का. म्हणजे महाराजांचं प्रेम कुठं झालेलं आहे ते भगवंताच्या नामावर झालेलं आहे ते नाही का. मग आपलं कशासाठी चाललं, आपलं सगळ्या विषयासाठी चाललं एवढं नाही का. आता अनुभव सांगतो फक्त मी माझे. <laughs> आता प्रपंचाचे आम्ही लग्न करून दुःख भोगत होतो आमच्या प्रारब्धाचे फळ. मग आता बरंच <laughs> महाराजांना आम्ही दोन दोन तीन तीन तास डोकं लावायचो नाही का. की आता किती दिवस या त्रास सहन करायचो नाही का. आता रोज जग पाच जीव जायला आला होता बरं. मग नंतर एखाद्या शनिवारचा वार होता, सकाळी सकाळी डोकं लावलं त्यांना आठ ते अकरापर्यंत दोन तीन घंटे गेले, पण काही समाधान होईना माझं. मग आम्ही दैवाचे दैवाचे दास मारुती राहायचे. मग गेलो बजरंगबलीकडे नाही का, उत्तर पाहिजे ना आपल्याला, हे कवर दुःख कवर सहन करायचं बुवा नाही का. मग काहीतरी त्या लिमिट आहे का नाही, इथं जीव जायची वेळ आली नाही का इथं. मग ते गेलो बजरंगबलीकडे, आता समोर आता बसलो देवाच्या समोरच बसलो बजरंगबलीच्या. आधी कोण नव्हतं मंदिरात, ते आम्ही दोघंच होतो नाही का. मग आता आपल्याला उत्तर पाहिजेत नाही का, त्यांना काही सांगायची गरज नाही, आपण तिथंच बसेल नाही का. मग त्याशिवाय आपण का उठत नसतो म्हणलं नाही का. चतुरथ शिरोमणी आपल्या सगळ्या त्यांना माहीतच आहे कायसाठी आलंय पोरगं. मग आलो तिथून मंदिराच्या साईडला एक दरवाजा होता असा, मग दरवाजासमोर ते गुरु आले मंदिरातले, ते का ओळखीचे नव्हते, आले ना आमच्या दोघांच्या मध्ये उभे राहिले असे नाही का. ते माझ्याकडे तोंड करून उभे राहिले, त्यांनी असा मोबाईल लावला कानाला नाही का. मग ते म्हणे जय हरी माऊली म्हणे नाही का, तुम्ही काही काळजी करू नका म्हणे नाही का, तुमची सगळी जिम्मेदारी माझी आहे म्हणे नाही का, <laughs> तुम्ही फक्त विश्वास ठेवा म्हणे नाही का, विश्वास सोडू नका म्हणे नाही का. मी दुनिया इकडची तिकडे करीन म्हणे माऊली नाही का, पण तुमचं काम शंभर टक्के करीन म्हणे नाही का. मग एक काम करा म्हणे, तुम्ही संध्याकाळी सात वाजता या म्हणे आरतीला नाही का.
मग झाला तर देवाने बोलवलं नाही का. मग त्याच्यानंतर आम्ही बरेच जवळपास एक दोन तीन महिने होतो वैजापूरमध्ये. आणि दर शनिवारी गेले का ते महाराज नाही का एवढे चाळीस पन्नास लोक राहायचे आरतीला, तेवढ्यातून बोलून हे घ्यायचे नाही का, आरतीसाठी बोलवायचे मला ते नाही का. मग त्याच्यानंतर त्यांच्याच कृपेने सद्गुरूच्या आशीर्वादाने ते संकटातून आम्ही मुक्त झालो त्या नाही का. मग एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला नाही का. त्याचा जीव जायचीच वेळ आली होती, पण आता जीव वाचला म्हणून त्या गोष्टीचा आनंद नाही बरं का महाराज, कारण की आज उद्या जायचं आपण काय अमर नाही इथं नाही का. पण ह्या गोष्टीचा एक आनंद आहे की जीव वाचला आणि तो भक्ती मार्गाला लागला नाही का. बाबा अहंकार निशी घन दाट, गुरु वचने फुटली पहाट, माता भक्ती भेटली बरवंट, तिने मार्ग दावी लागा तो खटगा नाही का. म्हणजे भक्तीच्या मार्गाला लागलो त्या गोष्टीचा जास्त आनंद येतो नाही का. अजून एक अनुभव सांगतो फक्त. <clears throat> पुण्याला होतो मी, ड्युटीला चाललो होतो, तर मग असं सिग्नलवर थांबलो होतो मी. आता एक समोर फोर व्हीलर उभी होती आणि मी मोटरसायकलवर मागं होतो मी. आता सिग्नल सुटला आणि ते जोरात स्पीडमध्ये पुढे निघून गेली ती नाही का. स्पीडमध्ये पुढे निघून गेली तर रस्त्याचं काम चालू होतं, खडी होती अशी जाड, ती खडी उडाली ना अशी रपकन ते स्पीडमध्ये कारचे डाव्या डोळ्याला लागले आणि चष्मा होता त्यामुळे वा वाचलो मी नाही का, डोळा वाचला आपला. मग बजरंगबलीला गेलो संध्याकाळी धन्यवाद मारायला नाही का, तुमच्यामुळे डोळा वाचला आपला. <laughs> गेलो तर बघितलं तर बजरंगबलीचा डावा डोळा गायब होता मंदिरातून. म्हणजे संध्या सकाळी तर होता नाही का, दिवसभर मंदिराला कुलूप होतं. मग सांगायचा उद्देश आहे की देव भक्ताचं संकट सुद्धा स्वतःच्या अंगावर घेतो नाही का, मागे पुढे उभा राही सांभाळी त्या आली आघात निवारावे नाही का. गोंदवलेकर महाराज म्हणले ना, म्हणजे गोंदव गोंदवलेकर महाराज म्हणजेच बजरंगबली ना. आता त्यांना बरेच लोक त्यांच्याकडं म्हणजे आपले दुःख वगैरे घेऊन यायचे, तर महाराज काय म्हणजे तुम्ही फक्त श्रीराम जयराम जय जयराम म्हणा नाही का, तुमचे सगळं दुःख मी स्वतः सहन करीन नाही का. द्या सकट प्रपंच रामा केला तुला अर्पण, ऐसे वाटावे चित्ती कृपा करील रघुपती नाही का. हा देह बी तुमचा, प्रपंच बी तुमचा, सगळं तुमचं नाही का. आपण फक्त श्रीराम जय राम जय जय राम, आपण फक्त भगवंताचं नामस्मरण करायचं नाही का. आव ते नामस्मरण पण कसं करायचं, आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे, सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही. तो आपल्याला खूप हे असतो. मग प्रत्येक आपण आता सांगायची गरजच नाही भगवंताला, फक्त नामस्मरण करायचं. आता तुम्ही म्हणता ना आम्ही का कामधंदे सोडून नुसतं विठ्ठल विठ्ठल करत बसावं का नाही का. मग खरा परमार्थ कोणता नाही का. आता हे दाजी आमचे कंडक्टर आहे नाही का. आता तर कंडक्टर आहे तर आता मग त्यांना विचारतो मी, आता रोज आपले पैसे विसरता ना कंडक्टर, दोन रुपये पाच रुपये कोणाचे नाही का, माझे बी बऱ्याच वेळेस विसरले. त्यांना विचारतो मी बुवा नाही का तुम्ही काय करताय उरलेल्या पैशाचं नाही का. मग डेपो मॅनेजरला हिशोब द्यावा लागतो का, ते म्हणे नाही, त्यांना फक्त जेवढे तिकिटाचे तेवढे द्यावं लागायचे म्हणे, मग उरलेले पैसे तुम्ही काय करताय म्हणलं नाही. मग ते म्हणे काय नाही मी डेपोमध्ये जमा करून देतो नाही का. मग खरा परमार्थ कोणता, हाच महाराज आपल्या वाटेला जे काम आलेलं आहे नाही का, आपण ते प्रामाणिकपणे पार पडणे तोच खरा परमार्थ आहे नाही का. दिवसभर नका का जाईना भगवंताचं नामस्मरण होणार. फक्त संध्याकाळी झोपायच्या आधी फक्त कृष्ण अर्पण करून टाकायचं नाही का. जे दिवसभरात आपले जे कोण जे कर्म झाले ते भगवंता तुझ्या चरणी समर्पित करून टाकायचे नाही का. आता समजा आपली एखादी सासूरवासिनी, तर सासूरवासिनीला आता समजा दिवसभर टाईम नाही भेटत, म्हणून तिच्या वाटीच्या आता ती आपल्याला समजा हरिपाठाला टाईम नाही, भगवान याला आरतीला टाईम नाही, तर मग आपली सासू सासऱ्यांची सेवा वगैरे केली ती विठ्ठलाचीच भक्ती नाही, ती पण ते पण विठू जळी स्थळी भरला म्हणतात ना, मग त्यांच्यात पांडुरंग नाही का आपल्याला? आपल्याला फक्त आपल्या घरच्यांच्या माणसात पांडुरंग दिसत नाही आपल्याला, मग ते सगळे सगळीकडेच आहे ते अनुभव. आपल्याला घरच्या माणसात सोडून आपल्याला सगळीकडे पांडुरंग दिसतो, फक्त घरच्या माणसात दिसत नाही नाही का. ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. आपल्याला दे गुरु सद्गुरू तरी काय दाखवतात नाही का आपल्याला, धर्म जागो गुरुमय देही दावेला देव, आपल्या देहातच देव दाखवतात ना आपल्याला. फक्त काय त्यांनी सांगितलं फक्त नामस्मरण करायचं फक्त, आणि घालून या भार राहिलो निश्चिंती. फक्त आपण त्यांच्यावर भार घालून भार घालून म्हणजे आपण डायरेक्ट मोकळे नाही व्हायचं त्याला, म्हणजे फक्त नामस्मरण करायचं नाही का, जे आपल्याला वाटेल असेल ते कर्म आपण प्रामाणिकपणे पार पाडायचं, नामस्मरण करायचं, आपली सगळी जिम्मेदारी ते घेतात. आणि आपल्या सगळं संकट संकट मानण्यापेक्षा आपल्याला राम म्हणता म्हणता रामाची वैजे नाही का, ते आपलं सगळं आता नुसतं आता ते तुकाराम महाराजांचं आहे ना, विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंड आणा ध्यानी, मग सुखा काय उणे झाले सोयरे त्रिभुवने, देव केला ऋणे रिद्धी सिद्धी वाहे पाणी नाही का. आता रिद्धी सिद्धी किरकोळ आहे, आपल्याला वाटतं एखाद्याला सिद्धी प्राप्त झाली म्हणजे काय लय मोठा झाला काय तो नाही का. कारण विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता आपल्याला पण ती प्राप्त होऊ शकते, ते काय मोठी गोष्ट नाही. तर संजीवनी विद्या तरी काय करते, एखाद्या माणसाला जिवंत करते मेलेल्या माणसाला नाही का. पण नुसतं जगून करायचं काय, जगायला तर जनावर जगायचं नाही का, जन्माला आला याला प्रपंच करू करू याला नाही का. मग आता आपण आपल्याला जी सद्गुरूच्या कृपेने जी विद्या आलेली आहे ती आपल्याला मरणवारी विद्या आलेली आहे ती नाही का, मरण माझे मरून गेले मज गेले अमर, ते आपल्याला आपण अमरच आहे तसं, पण आपल्याला ते विश्वास पाठाना नाही का. त्यासाठी आपल्याला सांगितलेलं आहे तेवढं फक्त नामस्मरण करायचं. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, महेश म्हणजे आपले भोळे महादेव, भोळे महादेव म्हणजे आपले बजरंगबली, झालेली सेवा बजरंगबलीच्या चरणी समर्पित. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की.
माऊली ज्ञानेश्वर महा.